Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Jammu आणि काश्मीरचे माजी नायब राज्यपाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे टीकाकार सत्यपाल मलिक यांच्या दिल्लीतील घरी सीबीआयने छापेमारी केली आहे. ही कारवाई किरू हायड्रो पॉवर प्रकल्पातील भ्रष्टाचाराशी संबंधित असल्याचं बोललं जात आहे. किरू हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रकल्पाशी निगडीत कामांमध्ये गैरव्यवहार झाल्याबाबत मागच्या महिन्यात सीबीआयकडून जम्मू आणि काश्मीरमधील 8 ठिकाणांवरती शोध मोहीम राबवण्यात आली होती. 2022 साली जम्मू आणि काश्मीर सरकारनं या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती सीबीआयकडे केली होती. सत्यपाल मलिक यांनी काही दिवसांपूर्वीच या प्रकल्पाशी संबंधित कंत्राट देण्यासाठी त्यांना 300 कोटी लाच देण्याचं आमिष दाखवले असल्याचं म्हटलं होतं. सत्यपाल मलिक हे 23 ऑगस्ट 2018 ते 30 ऑक्टोबर 2019 या काळात जम्मू आणि काश्मीरचे नायब राज्यपाल होते. या काळात 2 फाईल पास करण्यासाठी त्यांना 300 कोटींची लाच देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं, असा गौप्यस्फोट त्यांनी काही दिवसांपूर्वीच केला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.